अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
आगामी विधानसभा निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेत, अशात राजकीय आखाड्यात नेते एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकताना दिसत आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार सुजय विखे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी पराभव केला. यानंतर येणाऱ्या विधानसभेत पक्षानं संधी दिल्यास संगमनेर किंवा राहुरीतून उमेदवारी करणार असं सूचक विधान माजी खासदार सुजय विखे यांनी केलं होतं. यावर बोलताना nilesh lanke यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. माजी खासदार सुजय विखे यांच्या विधानसभेच्या उमेदवारीवर बोलताना खासदार nilesh lanke यांनी म्हटलंय की त्यांच्या प्रश्नावर बोलणं मला योग्य वाटत नाही. मग सध्या मतदारसंघामध्ये फिरत असताना गल्लीबोळ्यात भावी आमदार म्हणून बोर्ड आहेत, त्यावेळची परिस्थिती वेगळी असते. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचं काम पाहता त्यांना हटवणं कुणालाही शक्य नाही, अशी प्रतिक्रिया लंके यांनी दिली. nilesh lanke म्हणाले, आमदार खासदार झाल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये रस्ते झाले पाहिजेत, ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे, यापेक्षा वेगळा विचार कोणी करत नाही. पण रोहित पवार सर्वसामान्यांच्या झोपडीपर्यंत काहीतरी गेलं पाहिजे या हेतूनं काम करतात. इथल्या लोकांनी सांगितलं असं आमदार आपल्याला मिळाला हे आपल्या तालुक्याचं भाग्य आहे. इथल्या ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस आहे. एखादा पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याची विचारपूस करून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेणारा माणूस आहे. सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा असेल तर त्याला सायकल दिली पाहिजे हा विचार करणारा नेता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.